नमस्कार, माझं नाव आरती हळदणकर आणि ही माझी आई.
नमस्कार, मी अरुंधती झाटे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Malvani food fiesta. आज आपण बघतलो असा मस्त खुसखुशीत कुरकुरीत कालवाचे कटलेट. हेका तुम्ही कालवाची भजी पण म्हणू शकता. तर मग आता आपण बघतलो कालवाची भजी. तर ही असत बघा अशी कालवा. आई, ही कालवा खंय गावतात?
कालवा समुद्रात गावतत, गोव्याक तर गावततच गावतत आणि खडपानी असतात ती ती ते फोडणारे असतात, ते खडप फोडून ही कालवा बाहेर काढतात आणि ती मग आपण साफ करायची, ना तर ते पण साफ करून देतात.
अच्छा, तर अशी असतात ही कालवा. पुढचो जिन्नस ही बघा, ह्यो बघा, ह्यो असं गरम मसालो, ही असं कोथिंबीर, ह्यो malvani मटन मसालो, मीठ, बारीक चिरलेलो कांदो, आला लसूण पेस्ट, लिंबूचो रस, ह्या डाळीचा पीठ म्हणजे बेसन, हळद आणि तळण्यासाठी तेल. तर आपण ही अगदी कढईत भर तेलात नाही तळटलो सर, तर आपण तव्याक लावून तळटलो सर. आपण सुरू करतो सा करून कालवाची भजी. त्यासाठी आपण एका कढईत 2 चमचे तेल घेतलो सा. त्याच्यामध्ये कांदो घालून थोडंसं कांदो परतून घेतलो सा. आता जरासो कांदो परतलो की आपण त्याच्यात घालतलो सा malvani मटन मसालो, मग घालतलो सा हळद, मग घालतलो सा गरम मसालो आणि मीठ, आला लसूण पेस्ट. या सगळ्या जरा बरा परतून घेतलो सा. मग त्याच्यात आपण घालतलो सा कालवा. आई, आपण ही कालवा अशी वाफवून का घेतो सा?
कालवा जर वाफवली नाही तर ती भजी करताना फुटतात, फटफट करून तेल उसळतं सगळं अंगात. म्हणून आपण पहिली ही वाफवून घ्यायची, मग मस्तपैकी भजी फुटणार नाही.
बापरे, कालवा फुटतात हा, त्यामुळे बरी तुम्ही वाफवून घ्या मगच भजी करा. आता आपण ह्या कालवांका एक बरी वाफ घेतलो सा. चला बघूया एका वाफ आयली का. वा, अशी बरी वाफ आयली की आता आपण त्याच्यात बेसन घालतलो सा.
आणि ह्या बेसन व्यवस्थित ढवळून घ्यायचा. म्हणजे आपण मोदकासाठी कसा पीठ केनावतो तसा ह्या सगळा मिश्रण म्हणजे बेसन आणि ते कालवा आणि आपलो मसालो ह्यो सगळं केनावून घेतलो असा, म्हणजे तेका वाफ आणतलो असा. बघा असा ह्या आपण केनावून घेतलेला पीठ चांगला मळून घेतला असा. आता त्याच्यात आपण कोथिंबीर घालतलो असा, लिंबूचो रस घालतलो असा आणि मग तो मळून आपण त्याचे चांगले गोळे करून घेतलो असा. आता आपण त्याचे छोटे भजीसारखे किंवा तुम्ही कटलेट पण म्हणू शकता, कटलेट सारखे गोल गोळे करून त्याका तांदळाची पिठी लावून घ्यायची. त्याका बरो गोल आकार किंवा कुठलो तुमका होयो तो मुलांका आवडणारो आकार दिलो तरी चलता. ह्यो पदार्थ कसो भजी म्हणून ताटाच्या शेजारी म्हणजे भाजी असता त्याच्या शेजारी किंवा संध्याकाळी चहा बरोबर कोण पाहुणे आले तर पटकन बनणारो पदार्थ आणि लोकांका खूप आवडता. हे बघा आमच्या आईने त्याका हार्ट शेप आकार दिलो. हल्लीच व्हॅलेंटाईन डे झाला ना म्हणून. असे हे तुम्ही वेगवेगळे गोळे त्याका चांगलो आकार देऊन सगळे गोळे करून घ्यायचे. हे सगळे कटलेट आपण करून घेतले सर वेगवेगळ्या आकाराचे, तुमका हवे तसे. आणि आता आपण हे तळून घेतलो सा. आता एका गॅसवर ह्यो तवो ठेवलो सा आपण तळण्यासाठी आणि आपण भर तेलात नाही, थोडासा तेल घालून हे सगळे कटलेट म्हणा किंवा भजी म्हणा, तुमका काय आवडता ता म्हणा, ते तळून घेतलो सा. हे सगळे कटलेट तेलावर व्यवस्थित मांडून घ्यायचे. मग एका साईडनी व्यवस्थित तळून झाले की मग परतून दुसऱ्या साईडनी खरपूस तळून घ्यायचे. असे दुसऱ्या साईडनी मंद गॅस करून बरे भाजत ठेवूया. हे बघा तयार झाले मस्त कुरकुरीत कालवाचे कटलेट. कधी कधी हे मुलांका तुम्ही चहा बरोबर देऊ शकता, नाश्त्याक देऊ शकता किंवा कधी पण मधली भूक लागली की तुम्ही हे कालवाचे कटलेट मुलांका नक्की द्या, त्यांका जरूर आवडतले. किंवा पाहुणे आले तर कालवाचे कटलेट खाऊन एकदम खुश होतले. आमच्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओक लाईक करा आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा.